काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं मुसलमान समाजाचा केवळ मत मिळवण्यासाठी वापर केला अशी टीका आमदार अबू आझमी यांनी केली आहे.
विधानसभा अधिवेशनादरम्यान आमदार अबू आझमी यांनी असं वक्तव्य केलं आहे. मराठा समाजाप्रमाणे मुस्लिम समुदायानं आरक्षणाची मागणी केली तर हे लोक गोळ्या घालतील. सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे शहर संपर्क जमीर शेख यांनी प्रत्युत्तर देत राज्य सरकारवर टीका केली आहे.
पण एकंदरीत आपण बघतोय की मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून मुस्लिम समाज उभा होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. आणि या समाजाला सुद्धा आरक्षण द्यावं म्हणून मराठा समाजाने सुद्धा मागणी केली होती, त्याच्यावर सरकार अजूनही विचार केलेला आहे. दुसरी गोष्ट सांगतो, माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की मुस्लिम समाजाची परिस्थिती सध्या अगदी वाईट झालेली आहे. मागासवर्गीय समाजापेक्षाही बिकट परिस्थिती मुस्लिम समाजाची आहे आणि त्यांना शैक्षणिक आणि नोकरीमध्ये जे ना आरक्षण द्यावं अशी मागणी केली होती आणि त्याचा निर्णय दिला होता, परंतु अद्याप सरकार त्याच्यावर विचार करायला तयार नाही.
गोळ्या घालण्यासाठी हे पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान नाही आहे. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजानं ज्या पद्धतीनं कष्ट घेतले त्याच प्रकारचे कष्ट घेण्याची तयारी मुस्लिम समाजाची असावी. काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी तर मुसलमान समाजाचा फक्त मतांसाठी वापर केला आहे. MIM देखील मुस्लिम आरक्षणासाठी एकही शब्द बोलत नाही. अशा प्रकारची सर्वच पक्षांवर जमीर शेख यांनी टीका केली आहे.
की ज्या मुस्लिम मतावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आतापर्यंत ज्यांना सत्ता उपभोगली ते मात्र या मुस्लिम आरक्षणासंदर्भात बरेच शब्द काढत नाहीये, त्यांचा मी या माध्यमातून निषेध करतो. चौथी एक गोष्ट सांगतो, ज्या मुस्लिम मतावर ओवैसी आणि त्यांची पार्टी सुद्धा त्या ठिकाणी काम करते ते सुद्धा मुस्लिम आरक्षणासाठी एकदाही रस्त्यावर येत नाहीये. ही बाब खेदाची आणि चिंताजनक आहे.